ॲक्च्युली ना त्यांना मी भेटले होते अर्जुनी मोरगावच्या कमी वयात हसबंड जाणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे. मुलाची आणि मुलीची जिम्मेदारी आहे. हसण्या चेहऱ्याच्या मागे कितीतरी दुःख लपलेले असतं, ते कोण विचार तरी करू शकतो, असं नव्हतं घडायला पाहिजे. अरे हॅलो, नमस्कार मंडळी, स्पर्शची आई या YouTube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. सो मंडळी, कशात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर ना मला तुमच्यासोबत एक गोष्ट Share करायची आहे. ॲक्च्युली ना मी YouTube ला असं स्क्रोल करत होते, असं व्हिडिओज बघत होते, तर मला ना एका मुलीचा व्हिडिओ आला, म्हणजे ते पोलीस ऑफिसरच आहेत त्या ताई. आणि ॲक्च्युली ना त्यांना मी भेटले होते अर्जुनी मोरगावच्या बसस्टँडला, जेव्हा आम्ही लग्नाला गेलो होतो ना तर तेव्हा. पण मला अजिबातच माहिती नव्हतं की ह्या व्लॉगिंगसुद्धा करतात म्हणून. आणि त्यानंतर ना मग आम्ही गावी आलो तिकडे आणि माझी बहीण ना इंस्टाग्राम बघत होती, तर ती म्हणाली, अरे आपण तर यांना बघितलं ना म्हणे. तर मी म्हटलं अरे हो, कुठेतरी म्हणजे ते आठवलं मग मला, अरे हां आपण ना ते यांना तर भेटलो होतो अर्जुनी मोरगावच्या बसस्टँडवरती आणि ह्या तर एक पोलीस ऑफिसर आहेत, अरे वा किती छान व्लॉगिंग वगैरे करतात, मला ना ते खूप आवडलं होतं. आणि मग इतक्या दिवसानंतर ना म्हणजे मग मी काही व्हिडिओज वगैरे म्हणजे तेव्हा बघितले होते माझ्या बहिणीच्या फोनमध्ये, आणि मग मी काही एवढं सर्च वगैरे करून काही बघितलं नाही, आपण म्हणजे बिझी वगैरे असतो त्याच्यामुळे इंस्टाग्रामला तिने बघितलं होतं. आणि आज ना इतक्या दिवसानंतर मी स्क्रोल करत होते करत होते, तर त्या व्हिडिओजला ना छान असे व्ह्यूज मिळालेले होते. सो तो व्हिडिओ एकदम टॉपवरती होता. तर तो व्हिडिओ एकदम माझ्यासमोर आला आणि मग मला परत आठवलं, अरे मी यांना ना कुठेतरी बघितलं होतं. आणि मग मी म्हटलं अरे हां, यांना तर मी तिथे भेटलेली होती आणि ह्या एक पोलीस ऑफिसर आहेत, आमच्याशी बोलल्यासुद्धा होत्या. आणि जर का तेव्हा मला माहिती असतं की ह्या ना म्हणजे ब्लॉग्स वगैरे करतात, म्हणजे यांचे इतके जास्त सबस्क्रायबर आहेत, 3 लाख काहीतरी सबस्क्रायबर आहेत त्यांचे. तर आत्ता मी पाहिली तेव्हा 3 लाख सबस्क्रायबर मला दिसले. आणि तेव्हा ते इंस्टाग्रामवरती बघितलं होतं ना तेव्हा काहीतरी 1 लाख असे सबस्क्रायबर होते त्यांचे, पण तेव्हा काही ओळखच नव्हती माझी. आणि मग मी म्हटलं अरे यांच्याशी तर मस्त बोलली वगैरे होती, छान हॅलो हाय बाय वगैरे केलं होतं आणि म्हणजे छान बोललो वगैरे होतो आम्ही काहीतरी कारणामुळे. ते एका जणाला काहीतरी इन्फॉर्मेशन वगैरे सांगत होते आणि आम्हालासुद्धा काय माहिती नव्हतं तिथल्या काही गोष्टी, तर आम्हीसुद्धा त्यांना विचारलं होतं. आणि यांच्या पोलीस ऑफिसरच्या ड्युट्या तिथे बस स्टँडला वगैरे लागतात, कारण काही चोरी चकारी वगैरे होती त्याच्यामुळे. तर ह्या दोघीजणी होत्या. आणि मग मी आता बघितलं तेव्हा मग मी एकदम त्यांच्या व्हिडिओवरती बघितलं की त्यांच्या हसबंडचं त्यांनी दाखवलेलं होतं, म्हणजे सांगितलं त्यांच्याबद्दल इन्फॉर्मेशन. तर मी इतकी शॉक झाली ना, सिरियसली सांगते, इतकी शॉक झाली की बापरे, म्हणजे भयंकर. त्यांचे हसबंड म्हणजे त्यांना सोडून गेले, काहीतरी त्यांनी सुसाईड वगैरे केलं. म्हटलं अरे बापरे. आणि त्याच्यानंतर मी त्यांचा पूर्ण व्हिडिओ बघितला, त्यांनी सांगितलं की म्हणजे त्यांना खूप जास्त सट्ट्याचा शौक वगैरे होता, त्यांनी पैसे वगैरे हारले असेल बहुतेक मे बी ह्या सट्ट्यामध्ये, त्यांना टेन्शन आलं असेल आणि खूप ड्रिंक वगैरे केली आणि त्याच्यानंतर त्यांनी मग सुसाईड केलं.
तर असं त्यांनी सांगितलं आणि त्या खूप रडत होत्या. मला म्हणजे ते कसं ना इतकं वाईट वाटलं भयंकर की बापरे, म्हणजे ह्या आपण यांच्याशी बोललो काही दिवसापूर्वीच की किती छान हॅप्पी होत्या ह्या, त्यांच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा त्या किती हॅप्पी हॅप्पी दाखवत होत्या. आणि मग त्याच्यानंतर त्यांनी इतकी मोठी म्हणजे इन्फॉर्मेशन दिली, त्या व्हिडिओ थ्रू सांगितलेलं आहे. तुम्ही बघू शकता, Niyati स्माईल गर्ल म्हणून असं चॅनल आहे त्यांचं. तर इतकं वाईट वाटलं ना, कारण कसं ते आपल्या कधी कॉन्टॅक्टमध्ये आलेल्या होत्या आणि कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर त्या आता त्यांचा व्हिडिओ मी बघत आहे, त्यांचे हसबंड नाही आहे, त्यांच्या व्हिडिओजमध्ये मी बघितलं की किती छान छान ते हॅप्पी हॅप्पी दाखवत होत्या सगळ्या गोष्टी. तर म्हणजे मला इतकं सिरियसली सांगते, खूप जास्त वाईट वाटलं. आणि मग मी लगेच ना माझ्या बहिणीला फोन केला, अरे म्हटलं ते नाही का म्हटलं आपण बसस्टँडला भेटलो होतो, ते Niyati म्हणून त्या पोलीस ऑफिसर होत्या आणि तू घरी आल्यानंतर त्यांचा व्हिडिओज बघितलं होतं. म्हणजे अचानक तिला पण ते स्क्रोल करत होती इंस्टाग्रामवरती आणि स्क्रोल करता करता तिला तिचा व्हिडिओ, त्या ताईचा व्हिडिओ मिळालेला होता त्या पोलीस ऑफिसरचा. तर तिने मला दाखवलं होतं की अरे आपण यांना भेटलो होतो. मग त्या 2-3 व्हिडिओज मी असे पाहिली होती. मग आपण कामामध्ये बिझी होऊन जातो. तर ते इतके हॅप्पी हॅप्पी सगळं दाखवत होते, मिनी ब्लॉग्स वगैरे खूप छान छान त्यांनी Share केलेलं होतं. मग त्याच्यानंतर आत्ता मी YouTube ला बघितलं तर मला सिरियसली सांगते इतका धक्का लागला ना त्या गोष्टीचा. माझ्या बहिणीला म्हटलं अगं पाय तिचे हसबंड मरण पावले, असं असं झालं, पाय तू व्हिडिओ, म्हटलं किती वाईट वाटत आहे ना म्हटलं ह्या सगळ्या गोष्टी. तर ती पण इतकी शॉक झाली, हो ना म्हणे आत्ताच तर मी तिचे व्हिडिओज पाहिले होते त्या ताईचे, म्हणे किती छान छान व्हिडिओज टाकत होते म्हणे. तर मला असं वाटते ना की कधी काय होईल जीवनाचं सांगताच येत नाही. आणि खरंच म्हणजे ते म्हणतात ना दृष्टबिष्ट लागते असं, याच्यावरती विश्वास ठेवतात का, तर माझा तर कधी विश्वास होताच नाही ह्या गोष्टीवरती. तर तिथे त्यांच्या कमेंट सेक्शनमध्ये वगैरे पाहिली मी, तर तिथे खूप असं नजर लागली असं तसं ते बोलत होते. आता त्याच्यात काय ते पण म्हणजे माझं एकच म्हणणं आहे की एका हसऱ्या चेहऱ्याच्या मागे सुद्धा किती दुःख लपलेले असतात. तर ह्या ताईच्या व्हिडिओजमध्ये मला म्हणजे असं माहिती पडलं की खरंच एका हसऱ्या चेहऱ्याच्या मागे सुद्धा कितीतरी दुःख लपलेले असतात आणि ते दुःख कधीच कोणी दाखवत नाही. आणि दुःख दाखवूनही काय म्हणजे मिळणार आहे सांगा बरं. एकच असते की आपल्यामुळे कोणाला तरी एकदम छान अशा पॉझिटिव्ह वाईब्स मिळाल्या पाहिजे. तर त्यांनी इतके सारे दुःख त्यांचे लपवून ठेवलेले होते आणि खूप छान छान व्हिडिओज टाकत होत्या. त्यांच्या सासरकडून पण त्यांना काहीतरी त्रास होतो हे सुद्धा सांगितलेलं आहे त्यांनी. पण एखाद्या व्यक्तीकडे जेव्हा बघतो ना आपण, तर ते आपल्याला असं वाटते की किती छान, किती हॅप्पी आहे ना ही, इथला काही कसल्या प्रकारचे दुःख नाही आहे. आता यांचंच पकडा की आपण हेच विचार करणार आहे की बापरे किती छान लाईफ जगत आहेत ह्या, एकदम पोलीस ऑफिसर आहे, त्याच्यानंतर 2 मुलं आहेत यांना, एक मुलगा एक मुलगी आहे, मस्त असा हसबंड आहे, इतका प्रेम करणारा हसबंड आहे. तर ह्या बाईच्या मागे ना काहीच टेन्शन नसेल. म्हणजे मी फक्त ह्या ताईचा एक्झाम्पल घेत आहे पोलीस ऑफिसरवाल्यांचं.
अशा हजारो आहेत. मी असो, कोणी असो, आपल्या आजूबाजूचे असो, कोणीही असो, पण आपण काय फक्त एक लेडीज असते की ती आपल्या आपल्या जे आतमध्ये काय चालते ना, तर ते कोणी दाखवत नाही. नुसतं हसणं म्हणजे चांगली लाईफ दाखवते की आपल्यामुळे आपल्याकडून काहीतरी शिकण्यासारखं दुसऱ्यांनासुद्धा मिळेल, आपल्याकडून काहीतरी शिकेल. आणि इतके सारे त्या ताईंनी इतके दुःख लपवून ठेवलेले होते आणि आज त्यांनी फायनली त्या व्हिडिओजमध्ये सांगितलं. मला सिरियसली सांगते, खूप वाईट वाटलं आणि म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा ही गोष्ट Share करावी. आणि 3 महिन्यापूर्वीच त्यांनी व्हिडिओज टाकलं होतं की YouTube चं पेमेंट वगैरे आलं त्यांचं. त्याच्यानंतर काहीतरी 10 महिन्याच्या पूर्वी मी असे म्हणजे 2-3 व्हिडिओज त्यांचे पाहिले. त्यांच्या हसबंडचं खूप होतं की नको व्हिडिओज वगैरे नको टाकू YouTube ला, आणि त्यांना ते इव्हन मारपीटसुद्धा करायचे हे सुद्धा त्यांनी सांगितले. म्हणजे किती आश्चर्यचकितच गोष्ट आहे ना ही. तर म्हणजे भयंकरच असं घडलं त्यांच्यासोबत. देवाच्या कृपेने ना त्यांना म्हणजे खरंच छान असा म्हणजेच सहारा मिळो, सपोर्ट मिळो. आणि काय घडलं काय नाही आपल्याला तर काही माहिती नाही आहे, पण त्यांनी जे सांगितलं तेच मी तुमच्यासोबत म्हटलं Share करावं ह्या सगळ्या गोष्टी. तर देवाची खूप छान साथ लाभो आणि त्यांना हिंमत देऊ दे, खूप चांगल्या हिमतीने त्या समोर जावोत, कारण त्यांच्या मागे 2 मुलं आहेत आणि त्यांना जर कमी जास्त झालं तर त्यांच्या बेबीचं काय होईल हा असा आपण विचार करतो. आणि सिरियसली सांगते, माझ्याबद्दलची पण एक गोष्ट मी सांगते तुम्हाला की मला मरणाची खूप जास्त भीती वाटते, खूप जास्त भीती वाटते. तेही कशामुळे की माझा स्पर्श आहे आणि मला जर कमी जास्त झालं तर माझ्या स्पर्शचं काय होईल. तर ना आधी तर असं काही वाटायचं नाही, मरणं काय हे ते काय, अरे आज ना उद्या जायचंच आहे आपल्याला, असं ते वाटायचं. पण जेव्हा आपल्याला मुलं होतात ना, तर तेव्हा असं वाटते की नाही, आपल्याला काही नको हो देवा, कारण मला जर कमी जास्त झालं तर माझ्या मुलाचं का होईल. हेच आपण नेहमी एक आई म्हणून विचार करत असतो. आणि मी सुद्धा हाच विचार करते. मी जेव्हापासून आई झाली ना तेव्हापासून म्हणजे माझ्या थिंकिंग इतक्या चेंज झालेल्या आहेत आणि प्रत्येक स्त्रीच्या ना थिंकिंग खूप जास्त चेंज होत असतात जेव्हा आपण आई होतो तेव्हा, कारण हार्मोनल्स चेंजेस होतात, बॉडी चेंज होते, सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या विचारामध्ये चेंजेस होतात, सगळ्या गोष्टीमध्ये चेंजेस होतात. सो असं मला तुमच्यासोबत Share करायची होती ही गोष्ट, म्हटलं तुमच्यासोबत Share करावं. आणि सिरियसली त्या ताईसोबत खूप जास्त वाईट झालेलं आहे. आणि ती कसं ती त्या ताईसोबत मी बोलली होती, त्याच्यामुळे मला ते ना एकदम एकदम म्हणजे मी खूप जास्त भावूक झाली त्या गोष्टीपासून. कारण कधी कधी आपण कोणाच्या टचमध्ये येतो आणि एकदम इमोशनल होऊन जातो ना, सो तसंच झालं माझ्यासोबतसुद्धा. तर सगळं चांगलं होत देवाच्या कृपेने. आणि त्या दादाला खरंच सुसाईड नव्हतं करायला पाहिजे, कारण एक चांगली Family होती, एक चांगली वाईफ होती, मुलं होते.
आणि ना त्या दादानीसुद्धा ना त्या ताईसोबत गोष्टी Share करायला पाहिजे होतं. कारण कसं आहे ना, जर आपण एखाद्या व्यक्तीला Share करतो, आपल्या जवळच्या व्यक्तीला Share करतो किंवा हसबंडनी वाईफला, वाईफनी हसबंडला, जर असं तरी Share केलं ना तरी पण वाईफ तरी प्रॉब्लेम सॉल्युशन काढू शकते ना, काहीतरी प्रॉब्लेमचं सॉल्युशन तर काढणारच आहे. किंवा मग वाईफला काही टेन्शन आलं असेल तर तीसुद्धा आपल्या हसबंडला Share करू शकते. आणि हसबंड वाईफचं रिलेशन तर इतकं मजबूत असते की खूप जास्त आपण हसबंड वाईफ एकमेकांना गोष्टी Share करू शकतोच. तर आता मग त्या ताईवरती किती मोठं डोंगर, दुःखाचं डोंगरच कोसळलं ना. आता त्या कसं म्हणजे सर्वाईव्ह तर करणारच आहे, पण त्यांचं इतकं कमी वय आहे, असं नाही की खूप म्हाताऱ्या झालेल्या आहे, खूप त्यांचं वय झालेलं आहे असं सुद्धा नाही आहे. खूप कमी वयात त्यांच्या हसबंडची डेथ झाली. सो त्यांना किती वाईट वाटत असेल की त्यांना हेच विचार करावा लागत असेल की आता मी कसं समोरचं सर्वाईव्ह करेल, माझ्या दोन मुलं आहे, ठीक आहे त्यांना गव्हर्मेंट ड्युटी आहे मान्य करते, पण हसबंडची जागा तर कोणी घेऊ शकत नाही ना. तर त्या दादानी ना असं नव्हतं करायला पाहिजे, खूप विचार करायला पाहिजे. आणि ॲक्च्युअलमध्ये ज्या सुसाईडच्या केसेस असतात त्या अर्ध्या पर्ध्या तर डिप्रेशनच्या, टेन्शनच्या, म्हणजे काही नाही काही रिझनच्याच असतात. कुठे आपला पैसा फसवणूक वगैरे झालेली असेल, कुठेतरी काहीतरी फसवेगिरी झाली असेल असं असते, किंवा कुठून लोन काढतो तो लोन फेडू शकत नाही, किंवा कोणाचा त्रास असू शकतो, म्हणजे खूप काही लव्ह अफेअर वगैरे अशा काही गोष्टी असतात, तेव्हाच ना कोणी कोणी सुसाईड करत असतात. यांचं पण ते पैशाचं वगैरे काही असेल त्याच्यामुळेच, किंवा मग ड्रिंक वगैरे केली असेल त्याच्यामुळे, काय माहिती काय झालं आहे. तर त्या समोर समोर व्हिडिओज टाकणारच. पण कसं आहे ना, माझ्या त्या टचमध्ये आल्या होत्या, सो त्याच्यामुळे मला इतकं म्हणजे त्यांच्याबद्दल असं फील होत आहे की त्यांना कितीतरी त्रास होत असणार, त्या असं खुलून पुन्हा त्या Share करू शकणार नाही. वाईट वाटत असेल ह्या सगळ्या गोष्टीचं की हे काय झालं, असं नव्हतं घडायला पाहिजे. अरे मी कालपर्यंत या त्या दिवशीपर्यंतच मी इतकी म्हणजे हॅप्पी होती, सगळं चांगलं चाललं होतं आणि हे असं कसं घडलं, हाच तो विचार करत असणार त्यात आईसुद्धा. घडायला पाहिजे, खूप वाईट घडलं. आणि असं प्रत्येक म्हणजे कोणासोबतच असं नाहीच घडायला पाहिजे. इतक्या कमी वयात हसबंड जाणं म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे, खूप आश्चर्यचकित गोष्ट आहे. आणि वरून त्यांच्यावरती एका मुलाची आणि मुलीची जिम्मेदारी आहे. सो त्यांनी खूप विचार करायला पाहिजे. एकदम मला ना खूप दुःख झालं, त्याच्यामुळे ना मी हा तुमच्यासोबत व्हिडिओ Share करत आहे आणि म्हणून मी त्यांच्यावरती हा व्हिडिओ बनवत आहे ॲक्च्युअलमध्ये. कारण जर आपल्या कोणी टचमध्ये आलं ना आणि हे असं त्यांच्यासोबत असं काही वाईट घडलं ना तर खूप खूप वाईट वाटते, सिरियसली सांगते. आणि आपल्यामध्ये एक ह्युमॅनिटी आहे, सो वाईट तर वाटणारच आहे. आणि आपल्या असंही परत एक गोष्ट घडत असते की जर आपण एखाद्या व्यक्तीला ह्या गोष्टी Share केल्या, म्हणजे आपल्या कम्युनिटीमध्ये असे खूप खूप विद्रूपच लोक आहेत. सिरियसली सांगते यार, खूप विद्रूप लोक आहेत. काही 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 काहींचीच गोष्ट करत आहे. त्यांना जर फॉर एक्झाम्पल मी माझ्या गोष्टी दुसऱ्यांना Share केल्या असेल तर ती गोष्ट दुसऱ्याला सांगेल, तिसऱ्याला सांगेल. असे काही काही लोक आहेत की कधी कधी कोणाची नजरही लागते असंही म्हणण्यात काही हरकत नाही. माझा नजरवरती तर विश्वास नाहीच आहे, पण लागू शकते मे बी, काय सांगणार आहोत आपण. चला जाऊ द्या. पण आणि त्या मेन म्हणजे कसं ना, तुम्हाला एक गोष्ट परत सांगते, त्या माझ्याच तिकडच्याच एरियामधल्या आहेत. माझं आईचं गाव पण तिकडे लाखांदूर तालुक्यामधलाच आहे. आमचं भंडारा डिस्ट्रिक्ट, त्या गोंदिया अर्जुनी मोरगावकडल्याच आहेत. त्यामुळे त्या कशा माझ्या भागातल्या आहेत ना, त्याच्यामुळे अजून पुन्हा मला वाईट वाटत आहे. आणि त्यांचे ते जे आहेत ना रील्स वगैरे बघितल्या होत्या, तर त्याच्यावरून असं वाटत होतं की अरे वा, किती छान Family ना, मस्त एक नंबर Family आहे यार, सिरियसली मस्त मस्त, किती छान एन्जॉय करत आहेत ना. तर हे प्रत्येकाला हेच वाटतं. व्हिडिओ थ्रू मला एकच एक गोष्ट सांगायची आहे की हसऱ्या चेहऱ्याच्या मागे सुद्धा खूप दुःख लपलेले असतात, ते कोणीच ओळखू शकत नाही, स्वतःशिवाय कोणीच ओळखू शकत नाही. सो चलो, तर मी इथेच माझा व्हिडिओचा एंड करते. आणि मंडळी खरंच स्वतःची नक्की काळजी घ्या आणि जर कोणी जवळचं असेल तर त्यांनासुद्धा आपले दुःख Share करत जा. पण असंही होते कधी कधी आपण एखाद्या व्यक्तीला खूप विश्वासाने दुःख Share करतो, पण कधी कधी ना फसवणूकसुद्धा होत असते आपली. आपल्यासोबत ना, म्हणजे आपण खूप एखाद्या व्यक्तीला खूप चांगल्याने सांगत असतो की असं झालं तसं झालं, Share करत असतो आपल्या काही गोष्टी आपल्या मैत्रिणीला, आपल्या जवळच्या व्यक्तीला, Family मेंबर. पण काही काही लोकं असे असतात की त्या दुःखाचा ना बाजार मांडतात. सो असं नाही करायला पाहिजे. म्हणून म्हणतो ना मी की स्वतःला म्हणजे स्वतःशी आपण स्वतःला स्वतःशिवाय कोणीच ओळखू शकत नाही. आपण स्वतःलाच इतकं ओळखतो की आपण आपलं दुःख दुसऱ्यांनासुद्धा Share करायला थोडंसं विचारच करत असतो. सो असं आहे. चला तर मी आता इथेच माझा व्हिडिओचा एंड करते. मैत्रिणींनो, खूप हॅपी राहा किंवा एखाद्या जवळच्या व्यक्तीला Share करत जा. पण प्लीज असं काही म्हणजे ते म्हणतात ना की समोरचं पाऊल नका उचलू किंवा सुसाईडचं वगैरे विचार नका करू. आता त्या ताईवरती किती डोंगर कोसळलेला असेल की तिच्या हसबंडची डेथ झाली, एवढी चांगली Family, तर आता त्या ताईला सगळं सांभाळावं लागेल. सो मला हेच म्हणायचं आहे की प्लीज तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि तब्येतीची सुद्धा काळजी घ्या. काही जर वाटलं तर लगेच तुम्ही हॉस्पिटलला जा, पण प्लीज समोरचं पाऊल काही उचलू नका. आणि आज आहोत नाही उद्या नाही, सो भरभरून जगा, एन्जॉय करा मस्त. उद्याचा दिवस आपण बघितलेला नाहीच आहोत, त्याच्यामुळे ना आजचा दिवस तरी जगून घ्या.
सो चला तर व्हिडिओचं मी इथे सेंड करते. माझा जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर Like, Share, Subscribe करायला विसरू नका. छान छान तुमचा सपोर्ट असू द्या, छान छान कमेंटसुद्धा असू द्या आणि असंच सपोर्ट करा. बाकी काय म्हणणार आहे. चलो बाय.